आणि एक मोठी बातमी येते काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसचे प्रशांत गायकवाड वसमत विधानसभा लढवणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडे प्रशांत गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज आणि पक्षनिधी दाखल केलाय. लवकरच प्रशांत गायकवाड वसमत विधानसभेतील जनतेच्या भेटीगाठी घेणार आहेत. प्रशांत गायकवाड यांच्या रूपाने वसमत विधानसभेला युवा आमदार मिळू शकतो. काँग्रेसचे प्रशांत गायकवाड वसमत विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. प्रशांत गायकवाड यांनी दोन हजार एकोणीसमध्ये वसमत नगरपालिका लढवली होती आणि प्रशांत गायकवाड हे आता वसमत विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहेत. प्रशांत गायकवाड यांनी काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. दिवंगत राज्यसभेचे खासदार राजू सातव यांच्या देखील सोबत त्यांनी काम केलेलं आहे. प्रशांत गायकवाड लवकरच वसमत विधानसभेतील जनतेच्या भेटीगाठी घेऊन, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांचे प्रश्न समजून घेणार आहेत. वसमत विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून काँग्रेस पक्ष कमिटीकडे प्रशांत गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज आणि पक्षनिधी दाखल केलाय. काँग्रेसचे दिवंगत खासदार राजू सातव यांच्यासोबत देखील प्रशांत गायकवाड यांनी युवक काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. राहुल गांधी यांच्या संघर्ष यात्रेमध्ये प्रशांत गायकवाड यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता आणि आता काँग्रेस पक्षाकडून प्रशांत गायकवाड यांचं नाव वसमत विधानसभा लढवण्यासाठी समोर येताना पाहायला मिळते. जनतेसोबत दांडगा संपर्क प्रशांत गायकवाड यांचा आहे. नेहमीच काँग्रेस पक्षामध्ये प्रशांत गायकवाड हे सक्रिय असतात.